आजही मालतीच्या घरी अन्नाचा एक दाणाही नव्हता. मालती खूप गरीब होती. ती एकटी राहत होती आणि तिला आधार नव्हता. जर तिला कधी मदतीचा हात मिळाला तर ती समाधानी असायची, नाहीतर तिला रिकाम्या पोटी झोपावे लागले असते.
आज मला वाटते की मला रिकाम्या पोटी झोपावे लागेल. शेजारी राहणारा सुरेशही आज आला नाही. मला कोणाकडूनही मदतीची अपेक्षा नाही.
असा विचार करत मालती झोपी जाते आणि मग कोणीतरी तिच्या घराचा दरवाजा ठोठावतो. मालती उठून दार उघडायला जाते. समोर एक लहान मुलगी बॅग आणि भांडी घेऊन उभी आहे.
अरे बाळा, तू कोण आहेस? इतक्या रात्री माझ्या दारावर तू काय करत आहेस? तुझे आई वडील कुठे आहेत?
मी देवी आहे. मी तुला मदत करायला आली आहे. मी तुझ्यासाठी स्वयंपाकाचे साहित्य आणि भांडी आणली आहेत, जेणेकरून तुला रिकाम्या पोटी झोपावे लागे लागू नये म्हणून.
मालती सर्व सामान घेते, पण सामान ठेवून परत येताच तिला दिसते की ती मुलगी गायब झाली आहे. तिला आश्चर्य वाटते. ती मुलगी अचानक कुठे गेली? मग ती घरात येते आणि स्वयंपाक करू लागते. ती खिचडी त्याच भांड्यात शिजवते जे तिने आणले होते.
अरे, ही खिचडी कधीच संपत नाही. मी जितके जास्त खाते ते तितके जास्त येत आहे. त्यात नक्कीच काहीतरी जादू आहे. ही खिचडी मी आता झाकून ठेवते. आता मला खूप झोप यायला लागली आहे.
मालती ही झोपायला निघून जाते. दुसऱ्या दिवशी ती सकाळी उठते आणि उठल्यानंतर ती पुन्हा भांडी पाहते. भांडे हे खिचडीने भरलेले असते.
मला वाटते की ही खिचडी जादुई आहे. या भांड्यातून खिचडी कधीच संपत नाही. मला माहीत नाही ती मुलगी कोण होती. तिने हे जादुई भांडे कुठून दिले. आता मला कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि मी इतर लोकांनाही खाऊ घालू शकते. आता मी कोणालाही रिकाम्या पोटी झोपू देणार नाही.
मालती तिच्यासोबत ते भांडे घेऊन ती संपूर्ण शहरात भुकेल्या कोणालाही खिचडी वाटते. म्हातारी मालती अशा प्रकारे सर्वांना मदत करत असल्याचे पाहून तिचा शेजारी सुरेश खूप आश्चर्यचकित होतो. त्याला समजते की काहीतरी निश्चितच गडबड आहे. रात्री सुरेश मालतीच्या घरी पोहोचण्यापूर्वी तो खिडकीतून तिच्या घरात घुसतो आणि आणि लपून बसतो. मालती घरी परतते.
देवाच्या कृपेने मला ही जादुई खिचडी मिळाली आहे, जी कधीही संपत नाही. पूर्वी माझ्याकडे स्वतःसाठी पुरेसे अन्न नव्हते. आता मी इतरांनाही खाऊ घालू शकते आणि ही खिचडी खूप चविष्ट आणि आरोग्यदायी आहे.
सुरेश मालती जे काही म्हणते ते ऐकतो. खिचडीबद्दल ऐकून तो लोभी होतो.
या म्हातारीच्या आयुष्यात आता किती दिवस उरले आहेत? मला जादूच्या भांड्यातून ही खिच जादूची खिचडी मिळालीच पाहिजे. जर माझ्याकडे ती असेल तर मला माझ्या आयुष्यात कधीही काम करावे लागणार नाही. मला माझ्या कुटुंबाला कधीही खाऊ घालावे लागणार नाही. मला मुलांचे संगोपन करण्याची चिंता करावी लागणार नाही. मी आरामदायी जीवन जगू शकेन.
सुरेश तो भांडे चोरण्याचा संपूर्ण प्लॅन बनवतो. मालती झोपी जाताच सुरेश त्याच्या लपण्याच्या जागेतून बाहेर येतो. तो भांडे घेतो आणि घरी परत जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी येतो आणि मालती उठते.
अरे, खिचडीचा जादूचं भांड कुठं गेलं? मी तो इथेच ठेवला होता आणि काल झोपले होते. मला माहीत नाही तो कुठे गेला.
मी तो इथेच ठेवला होता आणि काल झोपली होते.
मला माहीत नाही तो कुठे गेला. आता मी लोकांना कशी मदत करू शकेन? मला पुन्हा अन्नाची कमतरता भासेल.
पण तो चमचा भांड्यात ठेवताच चमचा भांडं रिकामा राहतो. खिचडी दिसते पण त्याला ती मिळत नाही.
पण माझ्याजवळ येताच त्याचे काय झाले?
सुरेश वारंवार त्या भांड्यातून खिचडी काढण्याचा प्रयत्न करतो, पण तो ती बाहेर काढू शकत नाही. शेवटी तो खूप रागावू लागतो आणि भांड्याला जोरात आदळतो. तो भांडे मारताच त्याचे तुकडे तुकडे होतात. तो आवाज मालतीच्या घरी पोहोचतो.
अरे, सुरेशच्या घरातून हा आवाज कशाचा येत आहे? मी जाऊनच बघायला हवे.
मालती तिच्या घरातून बाहेर पडताच तिला त्या रात्रीची मुलगी तिथे उभी असलेली दिसते. ती खूप जखमी झालेली असते. तिला पाहून मालती तिच्याकडे जाते.
अरे बाळा, तुला काय झालं आहे? तू अशी कशी तुझी अशी कशी अवस्था झाली? मी तुला कशी मदत करू शकते?
देवी मालतीला सुरेशच्या घराकडे इशारा करते. मालती सुरेशच्या घराकडे धावते आणि भांडे तुटलेले पाहते. मालतीला सर्व काही समजते आणि सर्व तुकडे उचलून ती तिच्या घरी आणते. ती देवीला घरी देखील आणते. मालतीला समजते की या भांड्याचा आणि देवीमध्ये थेट संबंध आहे. तीच ती भांडे दुरुस्त करण्याचा प्रयत्न करत आहे.
देवी प्रार्थना करू लागते. ती हळूहळू सर्व तुकडे जोडते आणि ते व्यवस्थित लावते आणि त्यावर एक पेस्ट छान लावते. आता तिला दिसते की देवीच्या जखमा देखील बऱ्या होत आहेत. पूर्णपणे बरे झाल्यानंतर
तू कोण आहेस बाळा? तू एक सामान्य मुलगी नाहीस.
मी अन्नपूर्णाचे रूप आहे. मी लोकांना उपाशी झोपू देत नाही आणि त्यांना मदत करते आणि शुद्ध मनाच्या लोकांवर आशीर्वाद देते. म्हणूनच मी तुला हे जादुई खिचडीचे भांडे दिले. आता तू नेहमी त्यांची काळजी घ्यावी आणि ज्याला हे भांडे तू तुझ्या हाताने देशील ते त्यांच्यासाठीही काम करेल. कोणीही उपाशी झोपू नये याची काळजी घे.
असं म्हणत ती मुलगी तिथून गायब होऊन जाते. आणि मुलगी गायब होताच तिला दिसते की खिचडी बनवण्याचे साहित्य पुन्हा तिथे ठेवले आहे. ती पुन्हा भांड्यात खिचडी बनवते आणि स्वतः खाऊन सर्व भुकेल्यांचे पोट भरते. अशा प्रकारे ती आयुष्यभर दान धर्म करते आणि जेव्हा तिचा शेवटचा क्षण येतो तेव्हा ती सुरेशला भांडे देते आणि शेवटचा श्वास घेते. सुरेश देखील नेहमीच त्या भांड्याचा चांगला वापर करतो. Thank you. धन्यवाद.